नमस्कार मंडळी, तर आज आपण पौष्टिक असे सूपचे चार प्रकार बघणार आहोत. हे सर्व सूप तुम्ही वजन कमी करण्यासाठीही आपल्या आहारात समावेश करू शकतात किंवा सायंकाळी जर तुम्हाला अगदी कमीत कमी भूक असेल तर तुम्ही हे सूप घेऊन आपली भूक भागवू शकतात. चला तर मग पौष्टिक असे सूपचे चार प्रकार बघूया.
सूपचा सगळ्यात पहिला प्रकार आहे दुधी भोपळ्याचं सूप. दुधी भोपळ्याचं नाव ऐकूनच बऱ्याच व्यक्तींचं नाक मुरडलं जातं, पण दुधी भोपळ्याचं सूप खूप पौष्टिक आहे, ज्यामुळे आपलं हार्ट चांगलं राहतं आणि शरीरातलं कोलेस्ट्रॉलही कमी होतं. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर दुधी भोपळ्याचं सूप बनवलं तर तुम्ही परत परत बनवून प्याल. तर सगळ्यात आधी इथे अगदी छोटासा तुकडा घेतला मी दुधी भोपळ्याचा, खूप जास्त नाही घ्यायचं, बारीक कापून घ्यायचा आहे. कोथिंबीर घेतली आहे, कांदा बारीक कापून घेतला आहे, अर्धा टोमॅटो घेतला आहे, अर्धी मिरची घेतली आहे, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे आणि दोन लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आणि त्यानंतर आता कुकर घेतला आहे, कुकरमध्ये बारीक कापून घेतलेला दुधी टाकून घेतला. खूप जास्त बारीक तुकडे करायचं असं काही नाही. कांदाही टाकून घेतला आहे, टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीरच्या काड्याही टाकू शकतात तुम्ही जर तुमच्याकडे कोथिंबीरचे पानं नसतील तर. आलं लसूण टाकून घेतला आहे, अर्धी मिरची टाकली आहे. जास्त तिखट नका वापरू, कारण दुधी भोपळ्याचं सूप जास्त तिखट चांगलं नाही लागत, टेस्ट व्यवस्थित येत नाही. दोन ग्लास पाणी टाकलं आणि कुकर बंद करून आता तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर अगदी लो फ्लेमवर एक शिट्टी करायची आहे, म्हणजे पूर्ण चार शिट्ट्या. आणि पूर्ण कुकर गार झाल्यावरच उघडायचा आहे. तर इथे कुकर पूर्ण गार झाल्यावर मी उघडला आहे. भाज्या सर्व अगदी छान अशा शिजल्या आहेत. त्यानंतर एक चाळणी घेतली आणि त्यातून जे पाणी आहे सूपमधलं ते गाळून घ्यायचं आहे एका वाटीमध्ये. आणि त्यानंतर आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या आहेत सर्व. आणि त्यानंतर आता अगदी थोडंसं पाण्याचा वापर करून छान पेस्ट करून घ्यायची या भाज्यांची. तर इथे तुम्ही बघू शकतात मस्त स्मूथ पेस्ट झाली आहे. आणि इथे आता लहान टोपली घेतली आहे मी आणि त्यानंतर त्यामध्ये चाळणी ठेवून आपण बारीक करून घेतलेल्या सर्व भाज्या अगदी व्यवस्थित अशा चाळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जो चोथा आहे तो निघून जाईल. तर इथे पेस्ट तयार झाली आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून अर्धा चमचा साजूक तूप टाकलं आहे. इथे मी गाईच्या तुपाचा वापर केला आहे, हवं तर तुम्ही तेल किंवा म्हशीचं तूपही वापरू शकतात. तूप अगदी व्यवस्थित तापलं की त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं अगदी व्यवस्थित असं तडतडू द्यायचं आहे, त्यामुळे सूपला खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर एक चमचा सफेद तिळाचा वापर केला आहे मी. तीळ तुपामध्ये अगदी छान अशी परतून घ्यायची, जेणेकरून ती अगदी व्यवस्थित अशी भाजली जाईल. आणि त्यानंतर आता इथे बारीक कापून घेतलेलं थोडंसं आलं टाकलं आहे.
बारीक कापून घेतलेला लसूणही टाकून घेतला आहे. अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अर्धी मिरची टाकली आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जास्त तिखट सूप बनवायचं नाही आपल्याला, अगदी कमीत कमी मिरचीचा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर इथे पातीचा कांदा आणि पुढचा जो सफेद भाग असतो कांद्याचा तोही बारीक कापून टाकून घेतला आहे. तुमच्याकडे ज्याही कुठल्या भाज्या असतील त्या टाकू शकतात, पण इथे आता मी फक्त पातीच्या कांद्याचा वापर केला आहे. व्यवस्थित एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण शिजवलेल्या भाज्यांचं काढून घेतलेलं जे पाणी आहे, व्हेजिटेबल स्टॉक आहे, तो टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर भाज्यांची स्मूथ अशी पेस्ट टाकून घ्यायची आहे. इथे आपल्याला कॉर्नफ्लोअर किंवा मैदा वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. दुधी भोपळ्यामुळे ऑलरेडी सूप खूप घट्टसर येतं. मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकून घ्यायची. काळी मिरी आपल्या शरीरात अपेटायझरचं काम करते, म्हणजेच भूक वाढवण्यासाठी मदत करते. आपली पचनशक्ती जेवढी चांगली असेल तेवढी भूक कडकडून लाग लागते आणि पचनशक्ती जेवढी चांगली तेवढी वजनही झपाट्याने कमी होतं. तर हे सूप तुम्ही वजन कमी करण्यासाठीही वापरू शकतात. याला फॅट कटर असं सुद्धा म्हटलं जातं. तर इथे आता चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. सूप अगदी छान असं उकळून घेतलंय. अर्धा लिंबू पिळून घेतलाय. लिंबूसुद्धा आपल्या शरीरात अपेटायझरचं काम करतं, कारण चरबी कमी करण्यासाठी लिंबूच आपल्या शरीराला मदत करतो. ज्या व्यक्ती वजन कमी करत असतील त्यांनी आपल्या आहारात सायंकाळी भाजीपोळी खाण्याऐवजी असं सूप जर घेतलं तर अगदी पौष्टिक आहे आणि शरीराची चरबीही दुधी भोपळ्यामुळे कमी होते. तर इथे आता गरमागरम असं सूप मी सर्व केलेलं आहे. नक्की ट्राय करा. भरपूर असं पौष्टिक हे सूप आहे आणि दुधी भोपळा म्हटलं की शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर पुढचा सूपचा प्रकार आहे गाजर आणि बीटरूटचं सूप. तर हे सूप सौंदर्य वाढवतं आणि आपल्या शरीरात हिमोग्लोबिनचं प्रमाणही वाढवतं. तर सगळ्यात आधी साहित्य सांगते मी. इथे अर्ध बीट घेतलंय. बीट तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. व्यवस्थित कापून घ्यायचं. गाजरही कापून घेतले, थोडंसं आलं घेतलंय, लसूणच्या दोन पाकळ्या, एक टोमॅटो, भरपूर अशी कोथिंबीर आणि लिंबू घेतलाय. लिंबूचा वापर आपल्याला नंतर करायचा आहे. तर सगळ्यात आधी कुकर घेतलाय आणि त्यामध्ये बारीक कापून घेतलेलं सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. बीट, गाजर, टोमॅटो खूप बारीक कापायला पाहिजे असं काही नाही, अगदी जाडसरही मोठे मोठे काप तुम्ही करू शकतात. दोन ते तीन पाकळ्या लसूण, थोडंसं आलं आणि कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीरचे जर पानं नसतील तर तुम्ही कोथिंबीरच्या काडीचाही उपयोग करू शकतात. आणि इथे आता एक लहान आकाराचा कांदाही बारीक कापून टाकून घेतलाय मी. काळी मिरी टाकले चार ते पाच, यामुळे सूपला खूप छान टेस्ट येते. आणि दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आता कुकर बंद करून गॅसची फ्लेम मिडियम ठेवून तीन शिट्ट्या आणि आणि लो फ्लेम ठेवून एक शिट्टी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर कुकर पूर्णपणे गार झाल्यावरच उघडायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मस्त असं शिजलेलं आहे. त्यानंतर चाळणी घेऊन जे सर्व शिजलेल्या साहित्यातलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात रंग तर अगदी सुरेख आलेला आहे पाण्याला.
तर पाणी सर्व काढून घेतलंय मी आणि त्यानंतर बाकीचं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. वाटलं तर थोडं पाणी तुम्ही टाकू शकतात. तर छान अशी पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर इथे मी छोटी चाळणी घेतली आणि एका वाटीत ठेवून तयार करून घेतलेली पेस्ट चाळणीने चाळून घ्यायची आहे, जेणेकरून टोमॅटोचा वगैरे जो चोथा असतो सालीचा तो निघून जातो. तर इथे पेस्ट छान तयार झाली आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवली आहे. एक चमचा गाईचं तूप टाकलं आहे. तूप व्यवस्थित तापलं की थोडंसं जिरं टाकून घेतलं आहे. जिरं अगदी व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आधी आपण भाज्यांचं काढून घेतलेलं पाणी आणि त्यानंतर पेस्ट टाकायची आहे, कारण पेस्ट टाकली आधी की ती जळू शकते, त्यामुळे थोडं आधी पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि राहिलेलं सर्व पाणी आता टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने हे सूप पातळ किंवा घट्ट करू शकतात. आणि आता व्यवस्थित मिक्स करून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर काळं मीठ असेल तर ते मीठ तुम्ही वापरू शकतात, पण माझ्याकडे आता साधंच मीठ आहे, आपण भाजीसाठी वापरतो ते, तेच टाकून घेतलं आहे. पाच ते सहा मिनिट सूप छान उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता गॅस बंद करून अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबू नक्की टाका तुम्ही, यामुळे या सूपची टेस्ट खूप छान लागते. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता गरमागरम सूप सर्व करायचं आहे. अगदी छान लागतं आणि खूपच पौष्टिक आहे, कारण बीटमध्ये व्हिटॅमिन सी आणि आयर्न भरपूर प्रमाणात असतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत बीट खाणं उपयुक्त आहे. नुसतं कच्चं बीट खाण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे सूप करून आपल्या आहारात बीटचा समावेश करू शकतात. तर हे सूप तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथपर्यंत जर माझा व्हिडिओ तुम्ही लक्ष देऊन बघत असाल तर एक लाईक करायला विसरू नका. त्यानंतर पुढचा सूपचा प्रकार आहे पत्ताकोबीचं सूप. अगदी साधं सोपं आणि घरातल्या साहित्यातच आपण हे सूप बनवू शकतो. तर सगळ्यात आधी इथे साहित्य दाखवते. एक कांदा कापून घेतलाय, थोडीशी कोबीही उभी कापून घेतली आहे, जाडसरच कापली आहे, भरपूर अशी कोथिंबीर, अर्धी वाटी मटार, एक टोमॅटो, थोडंसं आलं, अर्धी मिरची आणि दोन लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर कुकर घेतला इथे मी आणि कुकरमध्ये आता सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. सर्व साहित्य खूपच बारीक कापलं गेलं पाहिजे असं काही नाही. तर बारीक कापून घेतलेली कोबी, कांदा, टोमॅटो सर्व टाकून घेतलंय मी. तर तुमच्याकडे कोथिंबीर नसेल तर कोथिंबीरच्या काड्याही तुम्ही यामध्ये वापरू शकतात. मटार टाकून घेतले आहेत. सर्व साहित्य तुम्हाला दिसतच आहे. तर थोडंसं सूपविषयी मी माहिती सांगते. तर कोबीचं आणि फ्लावरचं सेवन हे थायरॉईड असलेल्या लोकांनी करू नका. ज्यांना थायरॉईडचा त्रास असेल त्यांनी हे सूप अजिबात घेऊ नका.
सगळ्यात महत्त्वाची माहिती मी सांगितलेली आहे. तर आता कुकरमध्ये सर्व साहित्य टाकून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि लो फ्लेमवर एक शिट्टी करायची आहे. कुकर पूर्ण गार झाल्यावरच उघडायचा आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व भाज्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. चाळणीमध्ये टाकून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं साहित्य आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपण मटार, कांदा, कोबी सर्वच पौष्टिक असं साहित्य वापरलेलं आहे, त्यामुळे हे सूप खूप छान असतं. ज्या व्यक्तींना भूक लागत नसेल त्यांनी हे सूप नक्की आपल्या आहारात समावेश करा. या सूपमुळे कडकडून अशी भूक लागायला मदत होते. तर इथे आता मिक्सरमध्ये सर्व साहित्य मी बारीक करून घेतलं आहे आणि चाळणीमध्ये टाकून व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, छान पेस्ट करून घ्यायची. तुमच्याकडे जीही कुठली चाळणी असेल, म्हणजे आपण पीठ पीठ वगैरे चाळतो तीही चाळणी तुम्ही वापरू शकतात. तर इथे आता जाडसर चोथा मी काढून घेतला आहे. छान अशी स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घेतलंय. इथे मी प्रत्येक सूप बनवायला गाईच्या तुपाचाच वापर केला आहे. तुमच्याकडे म्हशीचं तूप असेल तेही तुम्ही वापरू शकतात किंवा तेलाचाही वापर करू शकतात. तर तूप एक व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, थोडासा बारीक कापून घेतलेला लसूण, थोडंसं आलं टाकून घेतलंय. यामुळे खूप छान टेस्ट येते सूपला. आणि इथे आता मी थोडीशी बारीक कापून घेतलेली शिमला मिरची आणि तिखट मिरची अर्धी टाकली आहे, बारीक कापलेली कोबी टाकून घेतली आहे. ज्याही कुठल्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या तुम्ही वापरू शकतात. थोडीशी बारीक कापून घेतलेली कांद्याची पातही टाकून घेतली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अगदी अर्धा ते एक मिनिट, जेणेकरून या मस्त अशा शिजतात तुपामध्ये. आणि त्यानंतर आपण सुरुवातीला काढून घेतलेल्या भाज्यांचं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बारीक करून घेतलेली पेस्ट टाकायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता मी पेस्टच्या वाटीतही थोडंसं पाणी टाकून तेही यामध्ये टाकून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून अगदी पाच ते सहा मिनिट हे सूप छान उकळून घ्यायचं आहे. तर मस्त खळखळून असं हे सूप उकळतं आहे. इथे आता मी गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी अर्ध्या लिंबूचा रस पिळायचा आहे. प्रत्येक सूपमध्ये तुम्ही लिंबूचा रस नक्की पिळा, कारण लिंबूमुळे पचनशक्ती सुधारते, त्यामुळे लिंबू टाकायला विसरू नका. तर गरमागरम असं पत्ता कोबीचं सूप तयार झालंय. सुरुवातीलाच मी सांगितल्याप्रमाणे ज्या व्यक्तींना थायरॉईडचा त्रास असेल त्यांनी पत्ता कोबी आणि फ्लावरचा समावेश आपल्या आहारात करू नका. तर इथे मस्त गरमागरम असं सूप मी सर्व केलेलं आहे. इथपर्यंत जर माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर एक लाईक करायला विसरू नका आणि हे सूप तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर सूपचा पुढचा प्रकार आहे शेवग्याच्या शेंगांचं सूप. लहानांपासून मोठ्यांसाठी अगदी पौष्टिक असं हे सूप आहे. तर सगळ्यात आधी साहित्य दाखवते. तर दोन ते तीन शेवग्याच्या शेंगा मी व्यवस्थित बारीक कापून घेतल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरच्या काड्यांचा जरूर तुम्ही समावेश करा सूपमध्ये. थोडंसं आलं, दोन लसूणच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, एक टोमॅटो, एक कांदा व्यवस्थित कापून घेतले आणि मटार घेतले थोडे. मटार असतील तर टाका, नसतील तरी काही हरकत नाही. त्यानंतर कुकर घेतला आहे. कुकरमध्ये सर्व बारीक कापून घेतलेलं साहित्य टाकून घ्यायचं आहे.
तर इथे आता मी शेवग्याच्या शेंगा, मटार, टोमॅटो सर्व बारीक कापून घेतलेलं साहित्य टाकून घेते. तुमच्याकडे ज्याही कुठल्या भाज्या असतील त्या तुम्ही प्रत्येक सूपमध्ये टाकू शकतात, जेणेकरून आपण बनवत असलेलं सूप हे छान पौष्टिक होईल. तर कांदाही टाकलाय, कोथिंबीर टाकून घेतली आहे, हिरवी मिरची टाकली आहे. तुम्ही एक मिरचीऐवजी अर्धी मिरचीही टाकू शकतात, तुम्ही जर फिकट सूप पित असाल तर. लसूण आणि आलंही टाकलंय. आणि त्यानंतर आता दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी भरपूर टाका तुम्ही, कारण जास्त पाणी असलं की भाज्याही मस्त अशा शिजतात. आता कुकर बंद करून तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात मीडियम फ्लेमवर आणि लो फ्लेमवर एक शिट्टी करायची आहे आणि कुकर पूर्णपणे गार झाल्यावरच उघडायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मस्त असं शिजलेलं आहे. आता चाळणीमध्ये टाकून याच्यातलं जे पाणी आहे ते वेगळं करून घ्यायचं आहे. आणि इथे आता तुम्ही बघू शकता पाणी मी काढून घेतलं आहे आणि शिजलेल्या सर्व भाज्या मिक्सरच्या भांड्यात टाकून छान स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करताना तुम्हाला थोडं पाणी कमी वाटलं तर टाकू शकतात. आणि त्यानंतर तयार करून घेतलेली पेस्ट आता चाळणीमध्ये टाकून व्यवस्थित चाळून घ्यायची आहे, जेणेकरून शेवग्यांच्या शेंगांचे जे टरफले वगैरे आहेत ते व्यवस्थित निघून जाईल. तर इथे आता तुम्ही बघू शकता शेवग्याच्या शेंगांचा चोथा मी काढून घेतला आहे, स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. आणि ही पेस्ट आता आपण आधीच काढून घेतलेल्या भाज्यांच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची. मी आधीच मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर कढई तापायला ठेवून एक चमचा साजूक तूप टाकलं आहे. तूप अगदी व्यवस्थित तापलं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. आणि इथे आता मी थोडंसं आलं किसणीनेच बारीक किसून टाकते, हवं तर तुम्ही बारीक कापूनही टाकू शकतात. आणि त्यानंतर एक लसूणची पाकळीही घेतली आहे, तीही किसून टाकून घेतली. लसूण आणि आल्यामुळे सूपची टेस्ट भरपूर प्रमाणात बदलते, खूप छान लागते. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि आता तुमच्याकडे हव ज्याही कुठल्या भाज्या असतील त्या तुम्ही टाकू शकता. तर इथे मी कांद्याची पात बारीक कापून टाकून घेतली आहे, थोडंसं गाजरही किसून टाकते. तुम्हाला जर गाजरचे छोटे छोटे तुकडे आवडत असतील तर तुम्ही बारीक कापूनही गाजर टाकू शकतात, पण मी इथे आता बारीक किसून गाजर टाकलं आहे. अगदी एक मिनिटभर दोनही भाज्या छान परतून घ्यायच्या आहे, म्हणजे मस्त शिजतील. आणि त्यानंतर यामध्ये आता शिजलेल्या भाज्यांचं पाणी आणि पेस्ट टाकून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता थोडा स्पायसीपणा येण्यासाठी अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकून घेतली आहे मी, यामुळे खूप छान टेस्टही येते सूपला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता सर्व व्यवस्थित मिक्स करून हे सूप तीन ते चार मिनिट मस्त असं खळखळून उकळवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सूप मस्त असं उकळायला सुरुवात झाली आहे. चार ते पाच मिनिट उकळून घेतलंय मी. आणि आता गॅस बंद करून अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबूच्या रसामुळे या सूपची पौष्टिकता अजून वाढते. तर गरमागरम असं शेवग्याच्या शेंगांचं सूप तयार झालाय. मी सर्व करते. प्रत्येक सूपवर तुम्ही जर शेव टाकून खात असाल तर तुम्ही टाकू शकतात, पण पौष्टिकपणा जाऊ नये म्हणून आम्ही बिना शेव टाकायचं हे सूप सर्वजण घेतो. तर इथपर्यंत माझे सर्व व्हिडिओ तुम्ही लक्ष देऊन बघत असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि सर्व प्रकारचे सूप तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि जे नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.